नमस्कार मंडळी, आज आपण करतोय हराभरा कबाब. रंग बघा कसा अप्रतिम आला आहे. कुठलाही आर्टिफिशियल रंग वापरलेला नाही तरीसुद्धा रंग अप्रतिम आलेला आहे. चवीला ते छान झालेले आहे. कमी साहित्यात आणि कमी वेळात तयार होणार आहे. अगदी भरमसाठ साहित्य घातलं नाही, अगदी कमी साहित्य, मोजकं साहित्य, फार पूर्वतयारीची गरज नाही आहे. आणि चव म्हणाल, चव तर अप्रतिम आलेली आहे. अगदी आपण हॉटेलमध्ये स्टार्टर मागवतो त्याहीपेक्षा छान, किंवा तुम्ही म्हणाल ना आपण लग्न समारंभामध्ये जसे हराभरा कबाब तो त्याहीपेक्षा चव छान होते. यासाठी दोन वाटी मी ताजे मटर सोलून घेतले, त्याऐवजी फ्रोझनसुद्धा चालतील. मूठभर चांगली कोथिंबीर घ्यायची, कोथिंबीर जरा जास्तच घ्यायची. पुदिना घ्या, पुदिना जरूर घ्या, पण पुदिना अतिशय मस्त चव येते. एक चमचा जिरं घ्यायचं आहे, एक आल्याचा तुकडा घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर सात ते आठ हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे. हिरव्या मिरच्यांचं प्रमाण थोडं जास्त घेतलं आहे कारण यामध्ये आपण लाल तिखटाचा वापर करणार नाही आहे, त्यामुळे हिरवी मिरची थोडीशी जास्त घेतली आहे. आता हे सगळे जिन्नस आपण घालून घ्यायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यामध्ये घालून घ्यायचे चिमूटभर साखर, चवीनुसार मीठ आणि एका लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाचा रस जरूर घाला, कारण लिंबा लिंबाच्या रसामुळे याचा रंगही छान राहतो, त्याचबरोबर एक टँगी मस्त अशी चव येते. तर बस एवढंच साहित्य आपलं झालेलं आहे, मेन साहित्य. आणि आता बघूया पुढे. तर हे मिक्सर काय करायचं, चालू बंद चालू बंद करायचं आणि कमीत कमी पाण्याचा वापर करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. खूप जाडसर नको किंवा अगदी पेस्ट होणारच नाही आहे, पण खूप जाडसर नको, तसं खूप अति बारीकसुद्धा नको. आणि यामध्ये आता बाइंडिंगसाठी आपण घालणार आहे गव्हाचं पीठ. यामध्ये गव्हाचं पीठ घातल्यामुळे बाइंडिंग खूप छान येतं गव्हाच्या पिठामुळे. दुसरं असं गव्हाचं पीठ एक तर आरोग्यालाही चांगलं असतं, त्यामुळे मी नेहमी गव्हाचं पीठच वापरते. तुम्हाला हवं असेल मैदासुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर आपल्याला आपण घालू शकतो तांदळाचं पीठ किंवा पोहे. तर मी इथे पाववाटी पोहे मिक्सरला बारीक करून घेतले, ते घातले. आता हे दोन्ही पिठं घातल्यावर बघा आपलं मिश्रण छानपैकी आळून आलं आहे. खूप घट्ट नको किंवा पातळ नको. तुमचं खूप पातळ वाटल्यास थोडंसं तांदळाचं पीठ वाढवू टाकू शकता किंवा फार घट्ट तर होणार नाही, कारण पिठं टाकताना जरा बेताबेताने घातली तरीसुद्धा चालेल. आणि अशा तऱ्हेने ते पीठ त्याची कन्सिस्टन्सी हवी. खूप पातळ केलं तरीसुद्धा व्यवस्थित होत नाही, खूप घट्ट केलं तर कडक होतात, म्हणजे त्याला एक छान कुरकुरीतपणा येत नाही. वरतून काजू लावायचा आहे, काजू टोटली ऑप्शनल आहे. त्यानंतर आपण तेल गरम करायचं. तेल गरम झालं की मध्यम तेल गरम झालं की एक पहिले कबाब टाकून बघा, तो जर विरघळला नाही तर दुसरे तळा. जर तो तेलात विरघळत असेल तर काय समजायचं, आपलं बाइंडिंग कमी झालं. थोडंसं तांदूळाचं किंवा गव्हाचं पीठ टाकून पुन्हा मळून तुम्ही करू शकता. तर आता बघा आपलं एकही विरघळलं नाही, त्यामुळे एका वेळेस मी दोन तीन घातलेले आहेत. मध्यम गॅसवर मस्त आपल्याला दोन्ही बाजूनी छानपैकी तळून घ्यायचे. छान एक क्रंच यायला पाहिजे म्हणून आपण दोन्ही बाजूनी मस्तपैकी त्याला तळून घ्यायचं आहे. आणि एवढं जे मिश्रण आहे याच्यात आपले वीस ते पंचवीस हरेभरे कबाब तयार होतात, त्यामुळे होतातही अगदी मस्त भरपूर होतात. तर असे हे करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.